नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण आनंददायी शनिवार हा उपक्रम आपल्या शाळांमधून राबवत आहोत. प्रत्येक शनिवारी आपण या उपक्रमाअंतर्गत आपल्या शाळेमध्ये विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज घेत असतो आणि या ॲक्टिव्हिटीजच्या माध्यमातून मुलांचं मनोरंजन तर होतंच, त्याचबरोबर त्यांना नवीन काहीतरी शिकायला मिळत असतं. तर मित्रांनो, आता या शनिवारी म्हणजे येणाऱ्या शनिवारी आपण आपल्या आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत आपल्या शाळेमध्ये कोणकोणत्या नवीन मजेदार मनोरंजक अशा ॲक्टिव्हिटीज घ्यायच्या आहेत किंवा आपण घेऊ शकतो याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओमधील ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या नक्कीच तुम्हाला आवडतील आणि हा व्हिडिओ तुम्हाला निश्चितच मार्गदर्शक ठरेल. चला तर मित्रांनो, आता अधिकचा वेळ न दवडता आपण या शनिवारी कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीज घेऊ शकतो याची माहिती बघूया. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपली पहिली ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे शारीरिक कसरत आणि आरोग्य. आणि या शनिवारी आपण शारीरिक कसरती अंतर्गत दोरीवरच्या उड्या आणि तोल सांभाळण्याची ॲक्टिव्हिटी आपण आपल्या शाळेमध्ये घेऊ शकतो. दोरीवरच्या उड्या मुलांना आवडतात, त्याच्यामधून मुलांचा खूप चांगल्या पद्धतीचा व्यायाम देखील होतो. तर त्या दोरी उड्या आणि तोल सांभाळण्याची ॲक्टिव्हिटी, मग एका पायावर तोल सांभाळणे असेल किंवा एखाद्या दगडावर विटेवर उभा राहून तोल सांभाळणे असेल, अशा विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज आपण या आठवड्याला घेऊ शकतो. त्याचबरोबर नेहमीप्रमाणे प्राथमिक आरोग्य तपासणी करायची आहे आणि प्राथमिक आरोग्य तपासणी केल्यानंतर आपण या शनिवारी मुलांना फास्ट फूडचे तोटे समजावून सांगायचे आहेत. आजकाल विद्यार्थी आपले जी मुलं आहेत ती फास्ट फूड त्यांना खूप आवडतं, मग चायनीज असेल किंवा पिझ्झा असेल, बर्गर असेल किंवा वडापावसारखे पदार्थ असतील, म्हणजे असे हे जे बाहेरचे पदार्थ असतात ते मुलांना खूप आवडतात, परंतु त्याचे तोटे मात्र त्यांना माहिती नसतात. त्यामुळं आपल्या विद्यार्थ्यांना फास्ट फूडचे तोटे सांगायचे, जेणेकरून त्यांना अशा जर काही बाहेरील पदार्थ खाण्याच्या सवयी लागल्या असतील तर त्या निश्चितच कमी व्हायला मदत होईल. तर या शनिवारी आपण शारीरिक कसरत आणि आरोग्य या अंतर्गत या ॲक्टिव्हिटीज घेऊ शकतो. यानंतर मित्रांनो पुढची ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे mindfulness वर आधारित उपक्रम. तर मित्रांनो, माइंडफुलनेस म्हणजे मनाची प्रसन्नता, म्हणजे मागे काय झालं आहे आणि भविष्यात काय होणार आहे याचा विचार न करता आहे त्या वेळेचा क्षणाचा आनंद लुटणे. तर या अंतर्गत आपण nature activity, nature walk activity आपण या शनिवारी नक्कीच घेऊ शकतो. अर्धा तास एक तासाचा वेळ निश्चितच लागू शकतो या ॲक्टिव्हिटीसाठी. तर यासाठी आपल्या परिसरामध्ये, आपल्या शाळेच्या आवारामध्ये एखादा झरा असेल, ओढा असेल, नदी असेल किंवा समुद्रकिनारा असेल, अशा ठिकाणी आपण मुलांना फिरायला न्यायचं आहे. त्या परिसरामधील निसर्गातल्या ज्या काही विविध गोष्टी आहेत त्यांची ओळख मुलांना करून द्यायची आहे. आता जर बघितलं तर मैदानावर अनेक विविध प्रकारची रानफुले फुललेली आपल्याला पाहायला मिळतात, विविध प्रकारच्या वेली असतील, वनस्पती असतील आपल्या परिसरामध्ये दिसतात, तर त्यांची ओळख मुलांना करून द्यायची आहे. आणि सकाळ सकाळी पक्ष्यांचे आवाज मुलांना ऐकवायचे आहेत, जेणेकरून मुलांना खूप प्रसन्न वाटेल, त्यांना त्याच्या त्याच्या मनातील जो काही ताणतणाव असेल तो दूर व्हायला मदत होईल. तर ही नेचर वॉक ॲक्टिव्हिटी आपण या शनिवारी निश्चितपणे घेऊ शकतो.
यानंतर मित्रांनो आपली पुढची ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे इंग्रजी ॲक्टिव्हिटी आणि या अंतर्गत आपण प्रत्येक शनिवारी इंग्रजीशी रिलेटेड एखादा मनोरंजक खेळ बघत असतो. तर या शनिवारी आपण घेणार आहोत मित्रांनो vocabulary race, शब्दसंग्रह शर्यत. तर आता हा खेळ कसा घ्यायचा बघा. तर याच्यामध्ये आपल्याला इंग्रजीचे जे स्वर आहेत ते स्वरांची या ठिकाणी वापर करायचा आहे. म्हणजे समजा हा एचा ग्रुप आहे, हा ईचा, I, ओ आणि यू, आणि कधी कधी वाय हा देखील स्वर वापरतात, त्यामुळं वाय सुद्धा आपण घेऊ शकतो, नाही घेतला तरी चालेल. आता या ठिकाणी आपल्या वर्गातील एक एक मूल या ठिकाणी आपण उभा करायचा आहे. एच्या ठिकाणी एक मूल, ई, I, O, you म्हणजे आणि वाय, एक सहा मुलांचा आपण एका वेळी हा गेम घेऊ शकतो, किंवा दोघं दोघं मुलं उभे केली तरीही चालू शकतं, पण शक्यतो एकट्यानेच घेतला तर बरं होईल. जर तुम्ही A E I O U घेणार असाल तर पाच मुलं घेऊ शकता. आता याच्यामध्ये प्रत्येक ग्रुपच्या समोर म्हणजे हे जे पाच ग्रुप्स मी केलेले आहेत या पाच ग्रुपवर आपण समजा पाचचाच विचार करूया, पाच ग्रुप्स केलेले आहेत, या पाच ग्रुपमध्ये एक एक मुलगा उभा असणार आहे प्रत्येक अक्षरावर. याच्या समोर आपण पाच पाच इंग्रजी शब्द, तुम्ही दहा घेऊ शकता, अकरा, पंधरा किती घेऊ शकता, त्या या ठिकाणी लिहायचे आहेत. म्हणजे समजा आता एचा फक्त मी विचार करतो तर या ठिकाणी एचा उच्चार असणार आहे बघा फॅन, त्याच्यानंतर हॅट, त्याच्यानंतर C A P cap, R A T rat आणि F A N M A T mat, असे पाच शब्द मी घेतलेले आहेत. आता हे शब्द इयत्ता निहाय घ्या, म्हणजे तिसरी चौथीची मुलं असतील तर जरा असे साधे सिंपल थ्री लेटर वर्ड्स असतील, किंवा मोठी मुलं असेल फिफ्थ सिक्स सेवन्थ एट असेल तर फाईव्ह लेटर सिक्स लेटर असे थोडे मोठे मोठे शब्दसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी एचा उच्चार असणारे हे शब्द मी घेतलेले आहेत. आता मी फक्त एचा एकच उच्चार ॲ असलेले घेतले, तुम्ही मिक्स घेऊ शकता, नो प्रॉब्लेम. त्याच्यानंतर इथं ईचे शब्द, आयचे, ओचे आणि यूचे शब्द अशा पद्धतीने समजा पाच पाचच आपण सध्या तरी घेऊया, घेतलेले आहेत. इथं पाच मुलं प्रत्येक ग्रुपवर उभे आहेत. आता आपण घ्यायचं एक डायस. डायस म्हणजे आपल्याला माहिती आहे सापशिडीसाठी आपण जो वापरतो तो डायसवर नंबर असतात एक दोन तीन चार पाच सहा, बरोबर. तर त्या सहा नंबर्सच्या ठिकाणी आपण ही अक्षरं लिहायची. एका बाजूवर ए लिहायचं, एकावर ई, I, O, you आणि एक वाय. वाय हा त्याच्यासाठीच मी घेतला होता कारण सहावं अक्षर आपल्याला पाहिजे असतं. तर वाय हा घेतला, नाही घेतला तरी चालेल. आता आपण काय करायचंय, पाच मुलं इथं उभी केली, मी डायस म्हणजे ॲज अ टीचर शिक्षकाने तो डायस फेकायचा आहे किंवा याला वन बाय वन एकेकाला चान्स देऊन आपण फेकू फेकायला देऊ शकतो. समजा ए या मुलानं तो डायस फेकला आणि वरचं जे अक्षर आहे ते आलं, समजा ई आलं, तर ईच्या मुलानं काय करायचं आहे, त्याचा हा जो पहिला इथला शब्द जो काही असेल तो त्यानं वाचायचा, प्रॉपरली वाचायचा. समजा आता इथं शब्द असेल पेन, पेन हा शब्द असेल तर हा ई व ईच्या ठिकाणी असलेला मुलगा पेन हा शब्द वाचेल. त्यानं योग्य शब्द वाचल्यानंतर मग त्यानं त्या पेन या शब्दाजवळ उडी मारायची आणि तो तिथे जायची. म्हणजे योग्य शब्द वाचला तरच तो मुलगा इथं पुढे येणार आहे. आता हा शब्द वाचल्यानंतर आपण म्हणजे शिक्षकांनी काय करायचंय की मुलांचं एकत्र वाचन सुद्धा घ्यायचं आहे की पी एन पेन असं सगळ्या मुलांचं देखील वाचन घ्यायचं आहे, म्हणजे इतरांचा देखील तो सराव होईल. म्हणजे हा मुलगा आता पेन या शब्दावर आलेला असेल. त्याच्यानंतर मग ई वाला काय करेल, पुन्हा डायस फेकेल. आणि समजा मग ओ आलं तर ओ वाल्यानं काय करायचं, इथला जो पहिला शब्द आपण जो काही लिहिलेला असेल तो शब्द या ठिकाणी वाचायचा आहे आणि तो पुढे आहे. समजा ओ वाल्यानं शब्द वाचला नाही, समजा इथं पीओटी पॉट हा शब्द होता, त्याला तो वाचता आला नाही, तर मात्र त्यानं इथं यायचं नाही, त्यानं आहे त्याच जागेवर थांबायचं. लक्षात आलं? म्हणजे जर शब्द त्यानं योग्य वाचला मुलानं तरच तो मुलगा पुढे पुढे उड्या मारत जाईल. शब्द जर योग्य वाचला नाही तर तो आहे तिथेच थांबेल. याच्यामुळं काय होणार आहे की जर शब्द बरोबर सांगितला तरच तो मुलगा पुढे जाणार, चुकीचा सांगितला तर आहे तिथेच थांबेल. आणि जो मुलगा या पाचपैकी जो मुलगा शेवटच्या ठिकाणी म्हणजे पाचीच्या पाची शब्द वाचून सगळ्यात अगोदर पोचेल तो काय असणार आहे, या गेममधला विनर असणार आहे. त्यामुळं हा एक मजेदार गेम आहे. या गेममुळं मुलांचं इंग्लिश रीडिंग सुधारणार आहे, इंग्लिश उच्चारांची माहिती कळणार आहे, त्याचबरोबर मुलांना आनंद देखील मिळणार आहे, मजासुद्धा त्यांना येणार आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्पेलिंग पाठांतर होण्यासाठी सुद्धा याचा फायदा होणार आहे. त्यामुळे ही जी इंग्रजीचा vocabulary race ॲक्टिव्हिटी आहे ती तुम्ही नक्कीच या शनिवारी घेऊ शकता. यानंतर मित्रांनो पुढची ॲक्टिव्हिटी आहे कृती आणि खेळ, ज्या अंतर्गत आपण प्रत्येक शनिवारी दोन मनोरंजक खेळांची माहिती बघत असतो. त्यापैकी एखादा खेळ तुम्ही नक्कीच तुमच्या शाळेमध्ये घेऊ शकता. तर यावेळी पहिला जो खेळ आहे तो म्हणजे ब्रेकिंग ब्रिज ॲक्टिव्हिटी. खूप मजेदार खेळ आहे. याच्यासाठी आपल्या वर्गातील मुलांना दोन ग्रुप्समध्ये विभागणी करायची. मुलं कमी असतील तर दोन इयत्ता जरी घेतल्या तरी चालेल. अर्धी मुलं इकडच्या लाईनवर उभा करायची, अर्धी मुलं इकडच्या लाईनवर उभा करायची आणि उभा करताना आपण त्यांच्या पायामध्ये थोडंसं पुरेसं अंतर ठेवून असं उभा करायचं आहे. त्यानंतर एक बॉल द्यायचा आणि दोन्हीपैकी कुठल्याही एखाद्या ग्रुपला आपण चान्स द्यायचा आहे पहिल्यांदा. आणि एका मुलानं काय करायचं, तो बॉल समोरच्या मुलांच्या पायामधून पलीकडे फेकायला प्रयत्न करायचा आहे, बरोबर. समजा आता इथं मुलगा एक उभा आहे, यांना हा बॉल फेकला आणि इथल्या मुलाच्या पायामधून तो पलीकडे गेला, पाठीमागे गेला, तर हा मुलगा आउट झाला, बरोबर. म्हणजे या ग्रुपमधून हा मुलगा आउट होईल. मग यांचा टर्न होईल, हा मुलगा इकडच्याला एखाद्याला आउट करेल. अशा पद्धतीनं जर मुलांच्या पायामधून बॉल पलीकडे गेला तर तो मुलगा आउट होईल. म्हणजे आणि शेवटपर्यंत ही ॲक्टिव्हिटी अशी चालू राहायची, ज्याच्या ज्या ग्रुपमधील मुलं अगोदर संपतील त्याचा ब्रिज कोसळला, म्हणजे त्यांचा ब्रिज या मुलांनी पाडलेला आहे, त्यालाच ब्रेकिंग ब्रिज म्हणतात. म्हणजे थोडक्यात काय, हे दोन ब्रिज प्रमाणे असे उभे असतील, बॉल पायाच्या मधून फेकायचा समोरच्या टीमच्या आणि पायामधून गेला की तो मुलगा त्या टीममधून आउट होईल. अशा पद्धतीनं एक एक करत करत आपण त्या समोरच्या टीमची सगळी मुलं संपवत जायची, म्हणजे थोडक्यात त्यांचा ब्रिज आपण कोल म्हणजे कोसळायचा आहे. अशा पद्धतीने ही ब्रेकिंग ब्रिज ॲक्टिव्हिटी मजेदार ॲक्टिव्हिटी आहे, ही नक्कीच तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर दुसरी ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे स्टिक बॅलन्स race. स्टिक म्हणजे काठी, तर काठीचा बॅलन्स करत शर्यत घ्यायची आहे आणि ही ॲक्टिव्हिटी आपण जोडीमध्ये घ्यायची आहे. दोन मुलं जसं आपण तीन पायी शर्यतीला एकामेकाच्या खांद्यावर हात टाकून उभा करतो तशी उभा करायची आहे. त्यानंतर दोघांच्याही उजवा पाय किंवा दोघांचाही डावा पाय, शक्यतो उजवा पाय घ्या कारण याच्यामध्ये लंगडी घालायची आहे.
लंगडी आपण शक्यतो डाव्या पायावर घालतो, तर उजवा पाय आपण पुढं करायचा दोघांच्याही आणि त्या दोघांच्या उजव्या पायावर एक काठी ठेवायची आहे अशी आडव्या पद्धतीनं, बरोबर, दोघांच्याही उजव्या पायावर. आणि ती काठी जमिनीला न टेकवता त्या काठीचा बॅलन्स करत मुलांनी दोघांनी जंप करत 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 ती रेस सुरू करायची. जोडीची शर्यत सुरू होईल. जो मुलगा निश्चित म्हणजे जी काही तुमची फिनिशिंग लाईन असेल तिथे अगोदर पोचेल जी जोडी ती विनर असेल. लक्षात आलं की थोडक्यात एका पायावर ते काठीचा बॅलन्स करायचा आणि लंगडी घालत घालत ती रेस कंप्लीट करायची. अशा पद्धतीने हे दोन मजेदार खेळ आहेत जे तुम्ही नक्कीच या शनिवारी घेऊ शकता. यानंतर मित्रांनो पुढचा जो उपक्रम आहे नेहमीप्रमाणे वाचन अभियान आणि या शनिवारी आपण आपल्या विद्यार्थ्यांना थोरांची पुस्तके वाचनासाठी द्यायची आहेत. थोर म्हणजे आपले क्रांतिकारक असतील, आपले थोर नेते असतील, समाजसुधारक असतील, संत असतील, राजे असतील, या सगळ्यांची ज्यांनी ज्यांनी खूप पराक्रम गाजवलेले आहेत अशा लोकांची पुस्तकांची ओळख आपण आपल्या विद्यार्थ्यांना करून द्यायची आहे, त्यांचं वाचन मुलांकडून करून घ्यायचं आहे. यानंतर मित्रांनो पुढची ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे फन विथ मोबाईल. गेल्या दोन तीन आठवड्यांपासून ही फन विथ मोबाईल he activity मी नव्यानेच ॲड केलेली आहे, कारण मोबाईल आपण सर्रास वापरतो, तर त्याच मोबाईलचा वापर करून मुलांना जर काही वेगळं नवीन शिकवलं तर निश्चितच मुलांना मजेदार वाटतं, आनंद मिळतो. तर या शनिवारी आपण फन विथ मोबाईल अंतर्गत गुगल मॅपची ओळख आपल्या विद्यार्थ्यांना करून द्यायची आहे. आपण सर्वजण गुगल मॅप निश्चितपणे वापरत असालच, तर गुगल मॅप ओपन करून आपण आपल्या मुलांना आपला देश कुठे आहे, आपलं राज्य, आपला जिल्हा, आपलं तालुका, आपलं गाव कुठे आहे हे थोडं झूम जसं करत जाल तसं ते ओपन होत राहतं, तुम्हाला माहिती आहे, ते दाखवायचं आहे. आपल्या गावामधली आपली शाळा कुठे आहे ती शाळेची इमारत आपल्या मुलांना दाखवायची आहे. मुलांची घरं जर असतील तर ती देखील मुलांना आपण ओळख करून द्यायची आहे. आपलं स्वतःचं घर, शिक्षकांचं घर जरी मुलांना दाखवलं तरीही मुलांना अरे वा सरांचं घर, मॅडमांचं घर असा थोडा आनंद मिळतो. तर ते आपण आपली ज्या काही गोष्टी आहेत गावातील आजूबाजूच्या त्या दाखवू शकतो. त्याचबरोबर तुम्ही जर तो सॅटेलाईट मोडवर गुगल मॅप ॲक्टिवेट केला, सॅटेलाईट मोड म्हणून ऑप्शन असतो तो ॲक्टिवेट केला तर मुळ तुम्हाला सगळ्या नद्या असतील, तलाव असतील, तुमच्या परिसरातले डोंगर असतील, या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतात, पर्वत वगैरे असतील, या सगळ्या गोष्टी मुलांना आपण दाखवू शकतो. त्याचबरोबर याच्यामध्ये गुगल मॅपच्यामध्ये जर तुम्हाला लाईव्ह लोकेशन जर तुम्ही ऑन केलात, तुम्हाला माहिती असेल गुगल मॅपमध्ये एक गोलाकार चिन्ह असतं, त्याच्यावर जर ऑप्शनवर क्लिक केलात तर तुमचं लाईव्ह लोकेशनच्या ठिकाणी असा निळ्या रंगाचा एक स्पॉट येतो, तर ते तुम्ही दाखवू शकता. मग जसा आपण मोबाईल आपला हलवू, जशी आपली डिरेक्शन बदलू तशा पद्धतीनं त्याचीही डिरेक्शन बदलते, तर तेही मुलांना दाखवू शकता. मुलांना निश्चितच आनंद वाटेल. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेले की ते जो आपला स्पॉट आहे लोकेशनचा तो जसा तो देखील कसा पुढं पुढं सरकतो हे देखील तुम्ही मुलांना निश्चितपणे दाखवू शकता. त्याचबरोबर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मला जायचं असेल तर मला रस्ता माहिती नसेल तर तो रस्ता गुगल मॅपच्या मदतीनं कसा दाखवला जातो, तुम्हाला शोधला जातो, त्याचीही ओळख आपल्या विद्यार्थ्यांना निश्चितपणे आपण करून देऊ शकतो. तर गुगल मॅप खूप काही मुलांना दाखवू शकतो, परंतु तुम्हाला जितका वेळ मिळेल तेवढ्या वेळेमध्ये जास्तीत जास्त माहिती तुम्ही मुलांना निश्चितपणे या गुगल मॅपच्या मदतीने फन विथ मोबाईल या ॲक्टिव्हिटी अंतर्गत दाखवू शकता. आणि मित्रांनो, फन विथ मोबाईलची ॲक्टिव्हिटी तुम्हाला कशी वाटते त्याच्याबद्दल देखील नक्की कमेंटमध्ये पोस्ट. यानंतर मित्रांनो पुढची ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे चॅलेंज your mind. आपल्या मुलांच्या बौद्धिक क्षमतेला चालना देण्यासाठी ही ॲक्टिव्हिटी आपण सुरू केलेली आहे. या अंतर्गत आपण काही ॲक्टिव्हिटी किंवा प्रश्न देत असतो. तर यावेळी प्रश्नही आहे आणि एक ॲक्टिव्हिटीसुद्धा आहे. तर प्रश्न कसा आहे बघा, एका टोपलीत दहा सफरचंद आहेत आणि ते दहा मित्रांना वाटायचे आहेत, परंतु टोपलीत एक सफरचंद शिल्लक राहिले पाहिजे, तर ती सफरचंद तुम्ही त्या मुलांना कशी वाटाल, मित्रांना कशी वाटाल, असा हा प्रश्न आहे मित्रांनो. हा आपल्या मुलांना विचारायचा आहे, निश्चितपणे डोक्याला चालना देणारा हा प्रश्न आहे. तर याचं उत्तर मुलांना शोधायला सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर चॅलेंज your माइंडमध्ये दुसरी ॲक्टिव्हिटी आपण इथं मी जी ड्रॉ केलेली आहे ती निश्चितपणे घेऊ शकतो. तर अशाच पद्धतीने तुम्हाला मुलांना फळ्यावर ड्रॉ करून द्यायचं आहे आणि याला एला ए, बीला बी आणि सीला सी जोडायला सांगायचं आहे. फक्त जोडताना एक खबरदारी घ्यायची आहे की बीची बीची जी रेष असेल किंवा एची जी रेष असेल त्या रेषा एकमेकांना क्रॉस होता कामा नयेत. म्हणजे अशा पद्धतीने त्या रेषा क्रॉस होता कामा नयेत, बरोबर. न क्रॉस न होता त्या ही जी अक्षर आहे ती कशा पद्धतीने जोडता येईल याच्यावर मुलांनी विचार करायचा आहे आणि एला ए जोडायचं आहे, बीला बी जोडायचं आहे आणि सीला सी जोडायचं आहे. तर ही एक मस्त मजेदार ॲक्टिव्हिटी आहे ज्याच्यामुळं मुलांच्या बौद्धिक क्षमतेला निश्चितपणे चालना मिळू शकते. तर ह्या दोन्ही ॲक्टिव्हिटी आपण निश्चितपणे या शनिवारी घेऊ शकतो. यानंतर मित्रांनो पुढील ॲक्टिव्हिटी आहे critical thinking skills related. आपण हे देखील ॲक्टिव्हिटी नवीनच सुरू केलेली आहे. तर क्रिटिकल थिंकिंग स्किल्समध्ये आपण नेहमीप्रमाणे दोन प्रश्न मुलांना शाळा सुटल्यानंतर घरी सोडवण्यासाठी देत असतो आणि आजचे दोन प्रश्न असे आहेत बघा की तुमच्या मित्राने परीक्षेत कॉपी केली आणि शिक्षकांनी तुम्हाला पकडले तर तुम्ही काय कराल. बघा की तुमच्या मित्रानं परीक्षेमध्ये कॉपी केलेली आहे परंतु शिक्षकांनी काय केले की कॉपी केली म्हणून तुम्हाला पकडलेलं आहे, मग अशा वेळी तुम्ही काय कराल हा प्रश्न मुलाला द्यायचा आहे. मुलानं विचार करून बाबा काय उत्तर द्यायचं हे विचार करून तो मुलगा तिथे सांगू शकेल. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे की जर एका दिवसासाठी तुम्हाला शाळेचे मुख्याध्यापक केले तर तुम्ही शाळेत कोणत्या नवीन गोष्टी चालू कराल. जर एक दिवसासाठी तुम्हाला शाळेचं मुख्याध्यापक केले किंवा वर्गशिक्षक केले तर तुम्ही शाळेमध्ये वर्गामध्ये कोणत्या नवीन गोष्टी चालू कराल हा एक प्रश्न आपण मुलांना क्रिटिकल थिंकिंग स्किल अंतर्गत निश्चितपणे देऊ शकतो. चला आता यानंतर शेवटची ॲक्टिव्हिटी. मित्रांनो नेहमीप्रमाणे विशेष उपक्रम जर वरच्या ॲक्टिव्हिटीज घेणं शक्य नसेल तर आपण एखादी विशिष्ट उपक्रम पूर्ण दिवसभर घेऊ शकतो आणि या शनिवारी आपण बौद्धिक स्पर्धा आपल्या शाळेमध्ये आयोजित करू शकतो. बौद्धिक स्पर्धेमध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा येतात, जसे की मेमरी गेम येतो, बॉक्समध्ये अनेक साऱ्या वस्तू ठेवायच्या, त्या मुलांना ऑब्झर्व करायला लावायच्या, निरीक्षण करायला लावायच्या आणि त्याच्यानंतर मुलांनी त्या आठवून आठवून लिहायच्या किंवा आठवून सांगायच्या. जो जास्त सांगेल तो विनर असेल. अशा पद्धतीने बौद्धिक स्पर्धा घेऊ शकतो, मेमरी गेम. त्याचबरोबर बौद्धिक स्पर्धा अंतर्गत आपण पाढे पाठांतर स्पर्धा, ते घेऊ शकतो किंवा इंग्रजीचे स्पेलिंग स्पर्धा ते घेऊ शकतो. त्याचबरोबर प्रश्नमंजुषा स्पर्धा असेल जनरल नॉलेजवर आधारित तर त्या देखील आपण या ठिकाणी बौद्धिक स्पर्धेअंतर्गत घेऊ शकतो. तर या शनिवारी आपण बौद्धिक स्पर्धा देखील आयोजित करू शकतो. चला तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण या शनिवारी आनंददायी शनिवार अंतर्गत हे विविध प्रकारचे उपक्रम आपल्या शाळेमध्ये राबवू शकतो. याच्यातले एक दोन उपक्रम तरी नक्कीच तुम्ही तुमच्या शाळेमध्ये घ्या आणि तुमचा जो काय अनुभव आहे तो नक्की कमेंटमध्ये पोस्ट करा. तुमच्याकडे काही विविध प्रकारचे नाविन्यपूर्ण असे उपक्रम असतील, ॲक्टिव्हिटीज असतील तर त्यासुद्धा कमेंटमध्ये पोस्ट करा. चला तर मित्रांनो, भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.